नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघता बघताच मे संपला आणि जून उजाडलासुद्धा. आता जून चालू झाल्यानंतर मुलांच्या शाळासुद्धा चालू होणारच. तर सर्वांना एकच प्रश्न पडतो, आज डब्यात कोणती भाजी देऊ? तर आज आपण डब्यामध्ये किंवा डब्यासाठी मस्तपैकी चमचमीत अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. भेंडीची भाजी तर तुम्ही नेहमी बनवतच असाल, पण या पद्धतीने एकदा भेंडीची भाजी नक्कीच बनवून पहा. ती खूप छान होते, दिसायला पण खूप वेगळी दिसते आणि खायला पण खूप चवदार अशी लागते. चला तर मग त्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहे आणि भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे भेंडी कट करण्यासाठी घेतलेली आहे. अगोदर आपल्याला देठाकडला भाग काढून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला भेंडी कट करून घ्यायची. भेंडी ही जास्त लांब पण ठेवू नका आणि जास्त छोटी पण करू नका. मीडियम साईजची भेंडी आपल्याला कट करून घ्यायचे आणि कापसुद्धा एकदम पातळ असे करून घ्यायचे. जर जाडसर काप केले तर भेंडीची भाजी ही व्यवस्थित होणार नाही किंवा छानसुद्धा लागणार नाही. त्यामुळे आपण पातळ असे उभे काप करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने मी ती सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे आणि त्यासोबतच कांदा पण कट करून घेतलेला आहे. कांदासुद्धा उभाच कट करून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान तळल्यानंतर यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतलेला होता तो टाकून घेतलेला आहे. भेंडी उभी चिरल्यामुळे मी इथे कांदा पण उभा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर एकदम बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. कांदा तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकून घेतलेली आहे, ती पण तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे. आता कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. जर फोडणीत लाल तिखट टाकून घेतलं तर भाजीला कलर हा खूप छान येतो, त्यामुळे फोडणीतच तिखट टाकून घ्या. आता आपण यामध्ये जी भेंडी चिरून घेतलेली होती ती भेंडी टाकून घेतलेली आहे. वरून चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि फोडणीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला वाटत असेल तर अशा पद्धतीने भेंडी चिरली तर भेंडी चिकट होते, पण अजिबात ही भेंडीची भाजी चिकट होत नाही किंवा चिकट होऊ नये म्हणून यामध्ये आपण एक पदार्थ टाकून घेणार आहोत. आता भेंडीच्या भाजीमध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चार चमचे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि परत याला आपण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण भेंडी ही चिकट होऊ नये म्हणून एक चमचा दही टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर थोडंसं लिंबाचा रससुद्धा टाकून घेऊ शकता. दही टाकल्यामुळे भाजीची चव पण छान होते आणि भाजी ही चिकट पण होत नाही. आता दही आपण भाजीत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर आपण पाच सात मिनटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे.
पाच सात मिनटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी ही छान शिजलेली आहे. परत आपण भाजी सगळी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकत असाल आपली भाजी बिलकुल चिकट झालेली नाही, अगदी मोकळी अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा भाजी करून तुम्ही नक्की डब्यात द्या, मुलेसुद्धा ती आवडीने नक्कीच खातील. आणि आजची तुम्हाला भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.